पुणे महानगरपालिकेची शौचालये झाली रोगराईची आगारे. पुणे शहराची वाढती लोकसंख्या पाहता लोकसंख्येला पूरक अशी ठिकठिकाणी शौचालयाची वानवा असतानाच आहेत ती पण स्वच्छ राखली जात नाही. त्यामुळे अशा ठिकाणी जाऊन विधी करणाऱ्यांना विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे. स्वच्छता नसल्याने अशा ठिकाणी डेंग्यू मलेरियाचे डास देखील तयार होत आहेत. महापालिका नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचे कधी थांबणार याची जनता वाट पाहत आहे. म्हणूनच या शौचालयाचा आज आमच्या प्रतिनिधीने आढावा घेताना दिसलेली अनास्था प्रेक्षकांसमोर आणत आहेत. तरी असेच लोकहिताचे विषय आम्हीच आपणासमोर आणताना प्रशासनाला देखील दिसावे म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. त्यामुळे असे विषय महानगरपालिका आयुक्त व संबंधितांपर्यंत जाऊन त्यात सुधारणा करण्याची सेवकांना गरज वाटेल.
नमस्कार मित्रांनो, मी आता त्रिमूर्ती चौकात आहे आणि त्रिमूर्ती चौकात एक सार्वजनिक शौचालय आणि मुतारी आहे. तर या सार्वजनिक शौचालय आणि मुतारी कशी आहे ना, फक्त शौचालयाला मध्ये स्वच्छता आहे, पण या आपण तिथं जेंट्स वगैरे लेडीज वगैरे त्यांची जी आहे तर ते काय करतात, इथं एवढा वास येतोय बेकारमध्ये आणि इथं महानगरपालिकेने थोडंसं जरा लक्ष द्यावं. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, एवढा बेकार वास येतोय आणि इथं एखादा आजारी पडेल आणि एखादा आजारी पडून मरल तरी पण महानगरपालिका इथं यायची नाही, ॲम्ब्युलन्स घेऊन डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करेल. पण इथं लक्ष कोण देणार? इथं लोक येतात जातात, पण विषय काय आहे, एवढा घाण वास मारतोय की इथं पाण्याने पण महानगरपालिकेने धुलं नाहीये. त्यासाठी आपण काय करायचं ते एकदा तुम्ही ठरवा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.